नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. तर आज इथे मी बनवलेलं आहे मस्त असे क्रिस्पी मेदू वडे. खायला खरंच खूप मस्त लागतात, अगदी क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असे हे मेदू वडे झालेले आहे. बनवायला अगदी सोपे आणि जसं की आपण हॉटेलमध्ये जम्बो साईजमध्ये जे मेदू वडे खातो ना, अगदी तसेच इथे मी घरी बनवलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी मेदू वडे बनवले आणि अगदी क्रिस्पी कसे होतात त्यासाठी एक टीप आहे, तर त्यासाठी तुम्हाला हे शेवटपर्यंत ही रेसिपी बघावी लागेल. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असे सॉफ्ट असे हे मेदू वडे झालेले आहे. आणि त्याचसोबत म्हणजे हे व्यवस्थित असे मोठ्या साईजने किंवा तुम्ही छोट्या साईजने कोणत्याही आकारने करू शकता, पण स्पेशली हॉटेलमध्ये जेव्हा आपण खातो ना ते अगदी मोठ्या साईजचे असतात, त्यासाठी मी हे आज इथे मोठ्या साईजचे बनवलेले आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथे 2 कप उडद डाळ लागणार आहे आणि ही डाळ मी रात्री भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून आपण हे सकाळी किंवा जर तुम्हाला संध्याकाळी करायचे असेल तर सकाळी, म्हणजे साधारणतः 4 ते 5 तास ही डाळ मस्त अशी भिजली पाहिजे. पण जेव्हा कधी रात्रभर ठेवतो ना तेव्हा खूप मस्त अशी भिजते. त्यानंतर काय 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि मग इथे आपल्याला जास्त पाणी घालून हे भिजत ठेवायचे आहे. मी इथे साधारणतः 2 मोठे तांबे पाणी घालून रात्रभर भिजत ठेवलेले आहे. झाकण लावून आपल्याला भिजत, हे बघा तुम्ही बघू शकता डाळीच्या अगदी वरती थोडं पाणी मी घेतलेलं आहे, कारण उडद डाळ आहे ना भिजायला थोडं जास्त पाणी ठेवलं ना की व्यवस्थित अशी भिजते, त्यामुळे हे जास्त पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचे. आणि सकाळी उठून ही मी डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे. हे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी भिजलेली आहे. आणि मेन म्हणजे जर तुमचे मेदूवडे म्हणजे पातळ किंवा बोलतात ना की गोल आकारामध्ये येत नसेल ना, तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. मिक्सरला लावताना बिलकुलही शक्यतो पाणी घालायचं नाही. पाणी घातलं ना की थोडं बॅटर जे आहे ना ते पातळ होतं, त्यामुळे इथे पाणी न घालता हे वाटण्याचा प्रयत्न करायचा. अगदीच जास्त म्हणजे वाटतच नसेल मिक्सरला तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे साधारणतः 1-2 चमचे, जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही. पण मी इथे पाणी घातलेलं नाही, त्यामुळे मी अगदी थोडं थोडं घेऊन हे म्हणजे साधारणतः 1-2 मुठच घेऊन हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं. अगदी फाईन अशी ही पेस्ट करायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, पाणी नाही घातल्यामुळे मिक्सरच्या भांड्यामधून पण थोडंसं निघायला वेळ लागतो, कारण ते पूर्ण घट्ट आहे ना, त्यामुळे. अशाच पद्धतीने मी बाकीचं देखील वाटून घेतलेलं आहे. आणि सर्वात मेन टीप म्हणजे हे क्रिस्पी होण्यासाठी एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडं टेस्टला खूप असं मस्त असं लागण्यासाठी एक खोबऱ्याचे तुकडे थोडेसे घालायचे आहे, थोडेसे कढीपत्त्याचे पानं तुकडे करून घालायचे आहे.
आणि बारीक चिरून एक मिरची घालायची. हे सगळं घातलं ना मेदूवड्याची जी टेस्ट आहे ना अगदी म्हणजे हॉटेलसारखी लागते, जसं की आपण साऊथ साईडला खातो ना साऊथच्या हॉटेलमध्ये तशीच टेस्ट लागते. त्यानंतर काय चवीनुसार मीठ घालायचं आहे इथे आणि थोडासा म्हणजे पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. जास्त सोड्याचा वापर नाही करायचा आहे, अगदी थोडासा घालायचा आहे, जेणेकरून एकदम असे फ्लफी आणि मस्त असे फुगतात ते. आणि मग काय व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव म्हणजे साधारणतः 5 मिनटं तरी हे फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटलं ना की पीठ आपलं मस्त असं, हे बघा तुम्ही बघू शकता किती असं फ्लफी म्हणजे पूर्ण असं गरगरून येतं ना तसं पीठ आलेलं आहे. आणि हे बघा त्यानंतर तेल अगदी म्हणजे व्यवस्थित गरम करायचं आहे, ओला हात करायचा आहे आणि पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर घेऊन पाण्याने जर तुम्ही हात असं ओलं केलं ना तर बिलकुलही हे हाताला चिपकत नाही. मग काय हातावर घेऊन त्याला होल करून डायरेक्टली तेलामध्ये काढायचं आहे. इथे मी थोडेसे जम्बो साईजचे म्हणजे मोठे असे बनवले आहेत, त्यामुळे मी एकच घालते. जास्त जर इथे घातलं ना की लगेच ते एकामेकांना चिपकतात, म्हणून मी इथे घातलेलं नाही. तर तुम्ही छोटे छोटे घालत असाल ना तर जास्त घालू शकता तुम्ही. आणि हे बघा घातल्यानंतर 1 मिनटं बिलकुलही त्याला चमच्याने फिरवायचं नाही. 1 मिनिटानंतर थोडं थोडं असं तेल त्याच्यामध्ये उडवत आपल्याला हे नंतर पलटी करायचं. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा हा मेदूवडा होतो, बिलकुलही कढईला चिपकत नाही. त्यामुळे हे जे छोट्या छोट्या टीप आहे ना तर तुम्ही फॉलो केलात ना तर तुमचा देखील मेदूवडा मस्त असा क्रिस्पी आणि क्रंची असा होणार आहे आणि आतून अगदी सॉफ्ट असा होणार आहे. त्यामुळे जे मी छोट्या छोट्या टिप्स सांगितले ते नक्की फॉलो करा. आणि हे बघा हे मेदूवडा फ्राय करताना ना गॅसचा फ्लेम अगदी स्लो ठेवायचा आहे, कारण ते बाहेरून व्यवस्थित क्रिस्पी होतं ना आतून पण व्यवस्थित शिजलं जातं, त्यामुळे गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त असं गोल्डन ब्राऊन कलर येत आहे. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि सर्वात आधी म्हणजे मी जसं की पहिलेच सांगितले आहे की तुम्हाला हे अगोदर लगेच घालता घालता चमच्याने फिरवायचं नाही. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा आणि व्यवस्थित असा आपला हा मेदू वडा फ्राय झालेला आहे. किती मस्त असा कलर आलेला, कलर टेक्स्चर बघा किती व्यवस्थित असा हा बेक झालेला म्हणजे सॉरी फ्राय झालेला आहे. छान असा कलर आलेला आहे, अगदी दिसतो ना जसं की आपण हॉटेलमध्ये खातो तसाच हा मेदू वडा तुम्ही घरी बनवा, खूप छान लागतो. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण बनवून घेतले. आणि त्यानंतर त्याचसोबत एक चटणी वाटलेली आहे, खोबरं, फुटाण्याची डाळ, थोडीशी चिंच, 1-2 मिरची, पुदिना आणि आपलं जे कोथिंबीर असते ती घालून घ्यायची आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. कढीपत्ता इथे आपल्याला फोडणीला टाकायचा, बाकी चिंच, पुदिना सगळं हे आपल्याला मिक्सरला लावून थोडंसं घालताना मीठ घालून हे वाटून घ्यायचं आहे. तिखट जर तुम्हाला जास्त पाहिजे तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मी ते 1-2च मिरची टाकलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला लावताना थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. अगदी फाईन असं नाही, थोडंसं जाडसर असं मी हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे नॉर्मल तडका दिलेला आहे, काही वेगळे डाळ वगैरे यूज नाही केले. तडका पॅनमध्ये मी इथे तेल गरम केलेले आहे. 1-2 चमचे राई घालायची आहे. त्यानंतर आपल्याला राई व्यवस्थित तडतडली ना की एक सुकी मिरची लालवाली जी आपली असते ना ती घालायची आहे. व्यवस्थित हा तडका जेव्हा आपला गरम होतो ना मग हे आपल्याला याच्यामध्ये मी कढीपत्ता नाही घातलेला आहे, कारण डायरेक्ट जर आपण तेलामध्ये थोडासा कढीपत्ता ओला होता तेलामध्ये घातला आणि ते पूर्ण अंगावर उडतं, म्हणून त्यामुळे चटणीवरच ठेवून गरम गरम तेल घातलं की मस्त असा चटणीला तडका द्यायचा आहे. खूप छान बनते ही चटणी, नक्की करून बघा. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपली इथे चटणी देखील रेडी झालेली आहे. बाजूला मी मेदूवडे पण रेडी, बाकीचे पण फ्राय करून घेतलेलं आहे. आणि खरंच ही खायला खरंच खूप मस्त लागते, नक्की करून बघा. आणि तुम्ही बघू शकता मेदूवडे किती परफेक्ट असे झालेले आहे जम्बो साईजमध्ये. तुम्ही हे छोटे देखील करू शकतात. आणि चटणीसोबत मी थोडंसं सांबार देखील बनवलेलं होतं, पण सांबारचा मी व्हिडिओ नाही केला कारण खूप लेंदी व्हिडिओ झाला असता, म्हणून मी इथे सांबारची रेसिपी नाही शेअर करत आहे. खूप मस्त असा हा बेत झालेला होता मेदू वडा सांबारचा आणि चटणी खूप, हे बघा तुम्ही बघू शकता किती असा क्रंची असं झालेलं आहे, खूप म्हणजे मस्त असा लागतो. आणि तुम्ही देखील ह्याच पद्धतीने बनवलं ना तुमचा देखील मेदू वडा खूप छान होईल. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे बघा किती मस्त असे गोल आणि मस्त असे टंब फुगलेले मेदूवडे झालेले आहे. आणि आतून तुम्ही बघू शकता किती असे हे सॉफ्ट असे झालेले आहे. अगदी म्हणजे जसं आपण साऊथ इंडियनच्या हॉटेलमध्ये खातो ना तसेच ह्याची टेस्ट झालेली, खरंच खूप मस्त लागतात. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला देखील ही रेसिपी आवडेल. आणि आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.